नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या video मध्ये आपण बघणार आहोत शिलाई मशीनला सुई कशी लावायची. तर मला एका ताईंची कमेंट आली होती, ॲक्च्युली त्यांचं म्हणणं होतं शिलाई मशीनला सुई कशी लावू, बॉबिन पण लावता येत नाही. तर म्हटलं कमेंटला रिप्लाय देऊन समजणार नाही, त्यामुळे एक video बनवून सांगते, म्हणजे जेणेकरून ज्या ताई त्या ताईंना पण उपयोग होईल आणि इतर ताईंना पण ज्यांना सुई चेंज करता येत नसेल किंवा बॉबिन कशी लावायची ते समजत नसेल तर तुमच्यासाठी नक्कीच आजचा हा video आहे तो युजफुल ठरणार आहे. त्याचबरोबर मी या अगोदर लॉकची टिप कशी द्यायची त्यावरती पण एक सेपरेट video बनवलेला आहे. म्हणजे इथे जे आपण मशीन मागे पुढे करत लॉकची टिप देतो ना, ते पण अगदी सावकाश आणि डिटेल दाखवलेलं आहे. त्याची पण लिंक मी तुम्हाला या video च्या कमेंट सेक्शनमध्ये देते, तो पण video तुम्ही नक्की बघू शकता. तर चला, आणि सुई कशी चेंज करायची ते तर दाखवते, त्याचबरोबर मी कोणत्या कापडावरती कोणत्या किती नंबरची सुई वापरते ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. माझी हाफ शटल साधी घरगुती शिलाई मशीन आहे आणि जुनी शिलाई मशीन आहे ही. तर चला आता याची सुई कशी चेंज करायची आणि कशी सुई असते याची ते मी तुम्हाला दाखवते आणि एकदम जवळून दाखवते, कारण की असं कसं लांबून व्यवस्थित दाखवता येणार नाही, त्यामुळे कॅमेरा पुढे घेते आणि सुरू करूया आपण आजच्या video ला. तर video युजफुल वाटला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन आणि युजफुल video बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता सुरुवात करूया आजच्या video ला. तर मैत्रिणींनो बघा, सुई चेंज करण्यासाठी आपल्याला इथे अशा पद्धतीचा एक नट असतो, तो आपण आपल्याकडे अशा पद्धतीने फिरवला की ती जी सुई आहे ना ही ती खोलत असते. ठीक आहे, तर मी हे खटका खाली केला आणि ही जी सुई आहे ना म्हणजे चेंज करायची आहे, तर बघा हा अशा पद्धतीने एक पकड घ्यायची आणि इकडे माझ्या डायरेक्शनला मी हे फिरवलेलं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने ते काढल्याच्या नंतर बघा सुई आणि हा जो नट आहे तो पण सोबतच पडलेला आहे. आता ही कशी लावायची ते दाखवते. तर बघा माझी ही हाफ शटल मशीन आहे, त्यामुळे ही जी सुई असते ना ही एका बाजूने चपटी असते आणि एका बाजूने गोल असते बघा. तर बघा एक चपटी बाजू आहे, तुम्हाला एकदम जवळून दाखवते. ठीक आहे, ही चपटी बाजू आहे आणि इकडनं गोल बाजू आहे. तर ही हाफ शटल मशीन आहे, त्याच्यामुळे याची सुई अशी आहे. तुमची जर फुल शटल मशीन असेल तर त्याची सुई वेगळी असेल. तर आता ती बहुतेक गोल असेल पूर्ण, कारण की माझी नाही त्यामुळे मला नाही सांगता येणार. आणि त्यानंतर बघा इथे मी सोळा नंबरची सुई वापरत असते. बघा इथे बघा सोळा नंबर आहे. ठीक आहे, आणि सोळाच नंबरच्या सुया मी वापरत असते. ठीक आहे, अशा पद्धतीने हे पॉकेट मिळतं आपल्याला टेलरिंग मटेरियलच्या दुकानात. तर यातलीच ही सुई आहे आणि ही आता आपण कशी लावायची ते बघूया, खोलायची कशी ते मी सांगितलंच. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ही जी चपटी बाजू आहे ना, ठीक आहे, ही जी चपटी बाजू आहे ती माझ्या उजव्या हाताला पाहिजे, म्हणजे इकडच्या डायरेक्शननी चपटी बाजू पाहिजे आणि जी गोल बाजू आहे ती या साईडला पाहिजे, डाव्या हाताला, अशा पद्धतीने. ठीक आहे, ही जी चपटी बाजू आहे ती उजव्या हाताला आणि गोल बाजू आहे ती डाव्या हाताला पाहिजे. आणि अशा पद्धतीने आपल्याला ही जी सुई आहे ती या पद्धतीने ठेवून घ्यायची आहे बघा. ठीक आहे, या पद्धतीने. आणि त्यानंतर हा जो नट आहे तो आपल्याला सिंपल अशा पद्धतीने याच्यामध्ये घालून घ्यायचा. आणि लक्ष ठेवा, गोल बाजू ह्या हाताला आहे आणि चपटी बाजू इकडच्या साईडने आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही इथे पण ती फिरवून घेऊ शकता. ठीक आहे, या पद्धतीने.
आणि जर तुम्ही चुकीची लावली तर टीप व्यवस्थित येत नाही, त्या त्यावरूनच तुम्ही समजून जायचं की आपली सुई व्यवस्थित लागल्या गेलेली नाही आहे ती. जर बरोबर लागली तर टीप व्यवस्थित येते. आणि त्यानंतर हा जो नट आहे ना तो व्यवस्थित आपल्याला असा हाताने अगोदर फिट्ट करून घ्यायचा आणि नंतर पकडीच्या मदतीने हा टाईट करून घ्यायचा. काही नाही, कशी पण लावून बघायची, तुम्हाला नंतर टीप मारून बघायची. टीप व्यवस्थित आली तर समजायचं सुई बरोबर लागली, आणि सुई उलटी लागली, चुकीची लागली तर टीप अशी व्यवस्थित येत नाही, साखळी वगैरे येते. तर ते तुम्ही इझिली समजू शकता. बघा आता याच्यामध्ये मी धागा ओवून घेतला, तुम्हाला एक टीप मारून दाखवते एका कापडावर. तर सुई ओवून घेतली, धागा पण ओवून घेतला. आता मी टीप मारून दाखवते. टीप व्यवस्थित आली तर समजायचं आपली सुई बरोबर लागल्या गेलेली आहे. तर बघा टीप आपली व्यवस्थित आलेली आहे, म्हणजे आपली जी सुई आहे ती बरोबर लागल्या गेलेली आहे. जर टीप अशी साखळी आली किंवा खराब आली तर समजून घ्यायचं की आपली सुई चुकीची लागल्या गेलेली आहे. म्हणजे ही गोल बाजू या साईडने, चपटी बाजू या साईडला, अशा पद्धतीने सुई लावून घ्यायची. हे झालं सुईच्या बाबतीत. आता बॉबिन कशी लावायची ते दाखवते. तर बघा हा जो मागचा खटका आहे तो आपल्याला वरती करायचा. बॉबिन अशा प्रकारे बाहेर काढून घेते मी, ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि ही जी डब्बी आहे बघा, आपण भरलेली जी बॉबिन असते ना ती या पद्धतीने आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची असती. आणि हा जो धागा आहे तो ह्या खाचेमधून आपल्याला इथून मध्यभागावरून बाहेर काढून घ्यायचा असतो बघा अशा पद्धतीने, ठीक आहे. आणि हा धागा थोडा जरी इकडे आला किंवा बाहेर आला तरी आपली जी खालची टीप असते ना ती व्यवस्थित येत नाही, म्हणजे तो अशाच पद्धतीने पाहिजे. आणि ही बॉबिन अशी धागा असा धरल्याच्या नंतर तो पटकन बिंगला नाही पाहिजे, असं फिट्ट बसला पाहिजे, तेव्हाच आपण समजायचं की आपली जी बॉबिन आहे ती भरलेली एकदम परफेक्ट आहे. अशा पद्धतीने तुम्ही चेक करून बघायचं, ठीक आहे. आणि त्यानंतर हा जो खटका आहे हा वरती करायचा आणि इथे आपल्याला ही जी बॉबिन आहे ती या पद्धतीने सिंपल अशी घालून घ्यायची. इतकं सोपं आहे बॉबिन लावणं. आणि या पद्धतीने बॉबिन पण मी तुम्हाला लावून दाखवली. आता पुन्हा एकदा टीप मारून दाखवते. तर बघा अशा पद्धतीने बॉबिन लावल्याच्या नंतर पण आपली ही जी टीप आहे ती व्यवस्थित आलेली आहे. थोडीशी सुरुवातीला खराब येते, त्यानंतर व्यवस्थित येते, ठीक आहे. तर अशा पद्धतीने मी सुई कशी लावायची ते दाखवलं, बॉबिन कशी लावायची ते दाखवलं. आता मी कोणत्या कापडावर कोणती सुई वापरते ते दाखवते. त्यानंतर मैत्रिणींनो मी प्रत्येक कापडावरती सोळा नंबरची सुई वापरत असते. तुम्हाला दाखवल्याप्रमाणे हे जे पॉकेट असते ना तेच मी सोळा नंबरचे आणत असते. अगदी रिक्झिनचं कापड आहे ना हे बघा, ही जी मी पर्स दाखवली आहे स्लिंग बॅग, तर ह्या कापडावरती सुद्धा मी सोळा नंबरची सुई वापरत असते, कारण की माझ्या मशीनला अठरा नंबरची चालत नाही, एकवीस नंबरची पण चालत नाही. जेव्हा जेव्हा मी सुई चेंज करते तेव्हा तेव्हा मशीन व्यवस्थित चालत नाही, एकतर धागा तोडते किंवा साखळी येते. त्यामुळे माझ्या मशीनला सोळा नंबरची सुई आहे ना तीच व्यवस्थित बसते आणि तिच्यावरतीच मी सगळे कोणताही फॅब्रिक असू दे, अगदी जीन्स पॅन्ट असू द्या, साडीचा कपडा, ब्लाऊज पीसचा कपडा, अगदी रेक्झिनचा कपडा, कोणत्याही कपडा असू दे माझ्याकडे, तर त्या प्रत्येक कापडावरती मी सोळा नंबरची सुई आहे ती यूज करत असते. तुमच्या बरेच बऱ्याच वेळेस मला ह्याच कमेंट येतात सुई संदर्भात की तुम्ही सुई किती नंबरची वापरता, तर मी प्रत्येक वेळी सोळा नंबरची सुई आहे ती वापरत असते. आता चला बॉबिन कशी भरायची ते पण दाखवते ह्याच video मध्ये, आणि मी माझी पद्धत दाखवते, तुम्ही याच्यापेक्षा वेगळ्या पद्धतीने पण म्हणजे बॉबिन भरू शकता, पण मला जसं सोपं वाटतं तसं मी तुम्हाला दाखवते, कारण की ज्यांना शिकाऊ आहेत ना त्यांच्यासाठी नक्कीच आता मला पुढची कमेंट येईलच की तुम्ही बॉबिन कशी भरायची ते नाही दाखवलं, कारण की जेव्हा मी लॉकची टिप कशी द्यायची ना त्या video खाली मला आलं होतं की तुम्ही सुई चेंज कशी करता किंवा बॉबिन कशी लावता. आता बॉबिन पण मी एक म्हणजे याच video मध्ये दाखवते मी कशी भरते, मी माझी पद्धत दाखवते. प्लीज तुम्ही हसू नका कुणी पण, कारण की माझी पद्धत तशीच आहे म्हणून मी तुम्हाला तशीच दाखवणार आहे. तर सर्वात अगोदर मी अशा पद्धतीने हा जो धागा आहे ना तो बाहेर काढून घेतला. त्यानंतर आपण ही जी खाली लावलेली बॉबिन असते ना ही पण आपल्याला काढून घ्यायची आहे बॉबिन भरताना, कारण की मग तिच्यात गुत्ता वगैरे होऊ शकतो त्यामुळे. आणि त्यानंतर आता आपल्याला बॉबिन भरायची आहे. तर कोणतीही तुमची जी एमटी असेल ना ती तुम्ही इथे भरून घेऊ शकता. तुम्ही अशा पद्धतीने स्क्रूड्रायव्हर घेऊ शकता भरण्यासाठी, किंवा मग खिळा वगैरे तुमच्याकडे जे कोणतं काही पण अवेलेबल असू द्या ते तुम्ही घेऊ शकता. तर मी तुम्हाला दाखवते मी कशाने भरते, म्हणजे माझ्याकडे जे जे अवेलेबल असतं मी त्याने पण भरते. अगदी बघा हा साधा खिळा आहे, भिंतीला जो ठोकतो ना तो खिळा आहे, त्यामध्ये मी जी बॉबिनची डब्बी असते ना ती अशा पद्धतीने घालून घेते. तर बघा अशा पद्धतीने हा जो खिळा आहे त्याच्यामध्ये मी जी बॉबिनची डब्बी आहे ती घालून घेतलेली आहे. त्यानंतर हा जो धागा आहे तो आपण बाहेर काढूया आणि अशा पद्धतीने याचे जे धागे आहेत ते मी अगोदर कट करते. ठीक आहे. आणि याला थोडासा जो धागा आहे ना हा आपला तो अगोदर आपल्याला गुंडाळून घ्यायचा असतो थोडा थोडा या पद्धतीने. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण याच्यामध्ये थोडासा धागा आहे तो गुंडाळून घेतलेला आहे. हा जो स्टार्टिंगचा जो धागा आहे ना तो जास्त बाहेर होता तो मी कट करून घेतला. आणि मशीन ज्या डायरेक्शननी फिरते त्याच डायरेक्शनने आपल्याला ही जी बॉबिन आहे ती अशा पद्धतीने धरायची असती ह्या व्हीलवरती. आणि हा धागा मी इथं न ठेवता मला ती तोंडात धरूनच बॉबिन भरायची सवय लागलेली, त्यामुळे म्हटलं मी तुम्हाला सुरुवातीलाच की हसू नका. तर दाखवते आता कशी भरते. तर बघा अशा पद्धतीने मी बॉबिन आहे ती भरत असते आणि मला हीच पद्धत सोपी वाटते. आणि बघा बॉबिन किती व्यवस्थित अशी भरल्या गेलेली आहे, एकदम परफेक्ट अशी, म्हणजे कुठे ढिल्ली नाही काही नाही, एकदम परफेक्ट अशी ही जी बॉबिन आहे ती आपली भरल्या गेलेली आहे. तर हीच पद्धत मी वापरते. आता तुम्हाला पण कळालं असेल की मी बॉबिन कशी भरते किंवा तुम्ही कशी भरता, तुम्हाला पण जी पद्धत सोपी वाटेल तुमच्या पद्धतीने तुम्ही ठेवू शकता. मी हे धागा इथं ठेवला ना बॉबिन भरताना, आणि बॉबिन जेव्हा आपण अशी भरायला लागतो तर तो हमेशा खाली पडून जातो, त्यामुळे मी ते तोंडात धरूनच बॉबिन भरते, मला तशीच सवय लागलेली आहे. तर I hope तुम्हाला आजचा हा video नक्कीच युजफुल ठरला असेल. मी छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितल्या ज्या तुमच्यासोबत शेअर केल्या, त्यांचा नक्कीच तुम्हाला पण उपयोग झालाच असेल. तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन आणि युजफुल video बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट video मध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.